Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
I A S Pooja Khedkar गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातील गैरवर्तन प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल पाठवल्यानंतर पूजा खेडकर यांची वाशिम येथे बदली करण्यात आली आहे. तसेच पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या देखील वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या आहेत. मनोरमा खेडकर यांचा एक व्हिडिओ गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये मनोरमा खेडकर या एका शेतामध्ये हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्यांना दमदाटी करत असल्याचं दिसत आहे. आता या संपूर्ण प्रकरणाबाबत पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सांगितलं आहे.
सकाळपासनं मेनस्ट्रीम मीडियामध्ये तसेच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होता, ज्यामध्ये एक महिला काही शेतकऱ्यांना पिस्तुलाचा धाक दाखवते अशा प्रकारचा तो व्हिडिओ आहे. आम्हाला याची माहिती मिळाली असता असं निदर्शनास आलं आहे की मुळशी तालुक्यातील पौड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये धडवली गावामधला सदरचा प्रकार आहे. हा प्रकार गेल्या वर्षी पाच जून दोन हजार तेवीस ह्या रोजीचा आहे. त्या संदर्भाने आम्ही याची पूर्ण खात्री केली. त्यासोबतच ज्या व्यक्तीसोबत हा प्रकार घडलेला आहे ते पासलकर नावाचे व्यक्ती ह्यांचा त्या महिलेसोबत जमिनीवरचा दोन हजार सात पासूनचा वाद आहे. त्या अनुषंगाने त्या व्यक्तीची सुद्धा खातरजमा केलेली आहे आणि त्या व्यक्तीने जी काही कायदेशीर फिर्याद ते देत आहेत त्याप्रमाणे आम्ही ती नोंदवून घेणार आणि पुढील कार-, कायदेशीर कारवाई करणार आहोत.
यापूर्वी त्यांनी तक्रार दिली होती पौड पोलीस स्टेशनला, मात्र कोणतीही दखल घेण्यात आली नाही. मात्र हा व्हिडिओ जो पूजा खेडकरचा व्हायरल झाल्यानंतर पुन्हा याची दखल घेण्यात आली.
ह्या संदर्भात पौड पोलीस स्टेशनना दोन्ही पार्ट्यांनी वेळोवेळी तक्रारी दिलेल्या आहेत आणि त्या त्या तक्रारींचं योग्य प्रकारे निराकरण त्या त्यावेळी केलेलं आहे.
आता गुन्हा दाखल झालाय का आणि गुन्हा कुणावर दाखल झालेला?
सर, हे वेपन गुन्हा दाखल झालाय का सर आता?
नाही, ह्या, ह्यामध्ये गुन्हा दाखल करणे किंवा तक्रार देणे ह्याची प्रक्रिया ही सुरू आहे. ते संबंधित, अ, तक्रारदार हे पोलीस स्टेशनला गेलेले आहेत आणि ते पोलीस स्टेशनला जी काही तक्रार देतील ती योग्य त्या कलमान्वये आम्ही नोंद
सर, हे
आणि एखाद्या वादाच्या दरम्यान एखादी व्यक्ती वेपन हातात घेते हा इटसेल्फ गुन्हा ठरू शकतो का?
निश्चितपणे हा, हा गुन्हा ठरू शकतो आणि त्या प्रकारे तक्रारदार जी काही तक्रार देईल ती तक्रार आम्ही नोंदवून घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
सर, जरी हे लायसन्स वेपन असलं तरी
निश्चितपणे ते लायसन्स वेपन असलं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.